नमस्कार, Annapurna recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नॉनव्हेज खवय्यांसाठी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्या रेसिपीचं नाव आहे कालवाचं कालवण. चला तर मग आपण ही रेसिपी करायला घेऊया. इथे कढईमध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं आणि तेल तापल्यानंतर 2 उभे कांदे चिरून या तेलामध्ये घालून घेतले. हा कांदा 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहोत. या कालव्यांपासून कालवा सुकं, कालवा भजी, kalva masala, कालवा कालवण अशा अनेक रेसिपी बनवल्या जातात. आता इथे कांदा लालसर रंगावर परतून झाला. यामध्ये मी एक टोमॅटो उभा चिरून तो घालून घेतला आहे. हा टोमॅटो या कांद्याबरोबर 2 मिनटं परतून घेऊन यामध्ये मी 10-12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घालून घेणार आहे. इथे तुम्ही आलं जर तुम्हाला वापरायचं नसेल तर ते स्किप केलात तरी चालू शकतं. हे सर्व घटक मी 2 मिनटं परतून घेऊन यामध्ये थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा एकदा हे मी 2 मिनटं या तेलावर परतून घेतलं. इथे मी आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर जे वापरलं आहे त्या घटकामुळे या कालवणाला खूप छान टेस्ट येते. हे सर्व घटक 2-3 मिनटं परतून झाल्यानंतर मी यामध्ये एक मोठी वाटी ओलं खोबरं घालून घेतलं. आपण हे कालवाचं कालवण कोकणी पद्धतीनं करतोय, त्यामुळे खोबऱ्याचा वापर हा सर्रास केलाच जातो. कोकणामध्ये नारळाचं उत्पादन भरपूर प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे अशा रेसिपीमध्ये इकडे खोबऱ्याचा वापर केला जातो. हे खोबरं आपल्याला लालसर रंगावर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे खोबरं लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घेतलं आहे. हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरला याचं आपण वाटण करून घेणार आहोत. या कालवामध्ये जो कस असतो तो मी काढून घेतला आणि ही पाण्यातून स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतली. याला स्वतःचं असं पाणी सुटत असतं आणि हे आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचं वाटण तयार करून घेतलं. आता इथे भांड्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं आणि तेल चांगलं तापल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा होता तो मी घालून घेतला. कांदा लालसर रंगावर आपण परतून घेणार आहोत. एक 2-3 मिनटं कांदा या तेलावर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद पावडर घालून घेते.
आणि आता इथे मी 2 चमचे मालवणी मसाला, पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आणि यामध्ये जी कालवं धुवून घेतली होती ती घालून घेतली. कालव्यांना स्वतःचं असं पाणी सुटत असतं, त्यामुळे आता मी यामध्ये सुरुवातीला पाण्याचा वापर करणार नाही आहे. ही 2 मिनटं परतून झाल्यानंतर मी यावर झाकण ठेवून ही 5 मिनिटांसाठी वाफ येण्यासाठी ठेवून देणार आहे. आता आपली 5 मिनटं होत आलेली आहेत. हे आपण उघडून बघूया. हे बघा, अशा पद्धतीनं याला स्वतःचं असं पाणी सुटत असतं, त्यामुळे आपण सुरुवातीला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता मी ही व्यवस्थित ढवळून घेतली आणि यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घेते. इथे मी 2 वाट्या पाणी घालून घेतलं आणि 1.5 चमचा मीठ घालून घेतलं. आपण जो यामध्ये मालवणी मसाला वापरला होता त्याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता हे मी ढवळून घेते आणि यावर एक झाकण ठेवून एक उकळी काढून घेते. आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, इथे मस्त अशी उकळी आलेली आहे. या पाण्यामध्ये या कालवांची जी चव असते ती उतरलेली आहे. आता यामध्ये आपण जे मगाशी वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटण घालून घेते. इथे मी थोडं वाटण घालून घेतलं आहे आणि हे आता ढवळून घेते. तुम्हाला जर थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यातील अर्धं वाटण घालून घेतलात तरी चालू शकतं. या ग्रेव्हीला कलरही खूप मस्त आलेला आहे. कोणत्याही रेसिपीमध्ये आपण जो गरम मसाला वापरतो त्याची क्वालिटी मात्र नक्कीच चांगली असली पाहिजे, तरच त्या पदार्थाला चवही चांगली येते. आता इथे मी सगळं वाटण या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलं. मला हे थोडंसं जाडसर असं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं मी सर्व वाटण यामध्ये घालून घेतलं आणि हे व्यवस्थित ढवळून घेतलं. यामध्ये 2 ते 3 सोलं घालून घेतली आणि एक उकळी येण्यासाठी झाकण ठेवून दिलं. एक 2-3 मिनिटांनंतर याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं हे कालवाचं कालवण मस्तपैकी तयार झालेलं आहे. हे कालवण तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबरही वापरू शकता. इथे तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर हे आणखी थोडं दाटसर होणार आहे. आता यामध्ये थोडी ओली कोथिंबीर घालून घेऊया.
यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर बटाट्याचाही वापर करू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं हे कोकणी पद्धतीचं कालवाचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की या पद्धतीनं करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल.